Smart Ahmednagar News.
Ahmednagar शहरात घोषणाबाजी करत मोटरसायकल रॅली काढल्याप्रकरणी बजरंग दलाचे संयोजक कुणाल भंडारी यांच्यावर तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. शहरांमध्ये रामवाडी बाबतीत तारकपूर रोडच्या दरम्यान 15 ते 20 इसमांना घेऊन मोटरसायकलवर बेकायदेशीर रॅली काढत घोषणाबाजी करत शहरात शांतता भंग केल्याप्रकरणी आणि दुचाकीवर जात असताना लाकडी दांडके, दगड, काचेच्या बाटल्या रोडवर फेकल्याप्रकरणी बजरंग दलाचे संयोजक कुणाल भंडारी, राहणार बुरुडगाव रोड यांच्यावर तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये पोलीस कॉन्स्टेबल यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कलम 37 आणि 135 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. काल दिनांक 18 जून रोजी शहराची शांतता भंग केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पुढील तपास तोफखाना पोलीस करीत आहेत.
Smart Ahmednagar News.